रिजेक्शन कोणालाही चुकले नाहीयेत. जान्हवी, आज मला असं कोणतं रिजेक्शन सांगशील की आपल्यासाठी आपण फिट असतो पण समोरच्या व्यक्तीसाठी आपण त्या रोलसाठी फिट नसतो, असे रिजेक्शन्स आपल्याला खूप जिव्हारी लागून जातात. कोणतं रिजेक्शन सांगशील जे पचवणं कठीण होतं?
खूप पचवणं कठीण होतं. म्हणजे एक नंबर नावाची मालिका होती I think star प्रवाहाला, बऱ्याच 2013 का 12ची गोष्ट आहे ही. त्यावेळी ऑडिशन मी खूप दिले त्या मालिकेसाठी ऑडिशन्स, आणि त्यांचं झालं असं की हिरोईनपेक्षा ही सुंदर दिसतीये म्हणून रिजेक्शन झालेलं आहे माझं.
ओके. म्हणजे सुंदर दिसते म्हणून रोल गेलाय.
सुंदर दिसते म्हणून माझं रिजेक्ट केलेलं आहे की ही हिरोईनपेक्षा जास्त सुंदर दिसते, हिला नाही आपण घेऊ शकत. हिरोईनच्या बहिणीचं कॅरेक्टर होतं ते, सो ती सतत येणार होती समोर, सो म्हणून रिजेक्ट झालेले मी.
हां.
आणि माझे डोळे, त्याच्यामुळे मी सगळ्यांना विलन दिसते, मला माहीत नाही का.
हो.
<laughs> आता पण तू बघतेस की मी सगळे माझे जे काही कॅरेक्टर ते निगेटिव्ह आहेत.
निगेटिव्ह. हो.
सो असं सगळं घडतं मला.
ते एक रिजेक्शन आहे.
ते एक रिजेक्शन खूप मोठं आणि मला ते खूप लागलेलं की म्हणजे मी फक्त चांगली दिसते म्हणून तुम्ही मला काढताय असं झालेलं. आणि मग दुसरं कुठली तरी कास्टिंग केली त्या लोकांनी आणि मला खूप नाचवलं खरं तर. रोज येणं, रोज ऑडिशन देणं, रोज चेंज करणं, रोज लुक टेस्ट देणं, आणि एवढं सगळं करून म्हणतात की नाही तुझं नाही होणार काहीच. मग ते आधीच सांगा ना तुम्हाला, मी काय चेहरा लपवून येत होते का सेटवर? मग जेव्हा फोटोशूट पण झालेलं त्याचं, पण त्या फोटोशूटमध्ये असं दिसलं की अरे ही जास्त चांगली दिसतीये हिरोईनपेक्षा, मग ते कट.
ओके. तुला दुनियादारी कोणी शिकवली इंडस्ट्रीमध्ये?
<laughs> अजून शिकतीये मी.
कोण शिकवतंय?
<laughs>
Day by day.
Yes, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक दिवस, प्रत्येक नवीन दिवस आपल्याला काही ना काही बऱ्याच गोष्टी शिकवून जातो असं मला वाटतं. आणि दुनियादारी तर मला आता भाग्य दिले तर खूप शिकवली आहे, खूप.
हो.
कारण की बऱ्याच मोठ्या लोकांसोबत काम करण्याची संधी, ते कसे वागतात सेटवर, ते काय करतात, ॲज अ ॲक्टर म्हणून आपल्यात काय आपल्यात बदल करायला हवेत वगैरे वगैरे, किंवा लोकांशी कसं डील करायला हवं आपल्याला, हे बरंच मला भाग्याने शिकवलं बरंच.
हो. भाग्य दिले तुम्हाला. वाव, खूप एक्सपिरियन्स आहेत तुझ्याकडे, पर्सनली आहेत, प्रोफेशनली आहेत. जान्हवी, कोणता एक एक्सपिरियन्स आहे या इंडस्ट्रीमध्ये काम करतानाचा तुझ्याकडे, जो तू स्वतःकडे आवर्जून ठेवला आहेस की जेव्हा केव्हा आपल्याकडे नवीन काम येतं किंवा तू ऑडिशन देतेस तेव्हा ती गोष्ट तुला कायम आठवते, ते कोणता अनुभव आज तुझ्या गोष्टीतला ऐकायला देशील?
एक अनुभव मी तुला म्हटलं ना की <clears throat> माझ्या आवाजावरून मला खूप बोललं गेलंय की तू नाकातूनच बोलतेस, तर त्याच्यावर मी खूप काम केलं.
बोललं गेलं.
आणि मी कधीही कुठलाही शॉट देते ना, सीन चालू असेल तर माझा आवाज नीट आहे ना, ती गोष्ट ना माझ्या मनात बस, मला खूप हृदयाला लागली आहे ती गोष्ट की माझा आवाज वाईट आहे का, इतकं वाईट बोलतेय मी, इतकं माझा आवाज तुम्हाला ऐकायला त्रास होतोय का.
तर ती गोष्ट मला अजूनही कॉन्शियस करते कधी कधी की माझा आवाज तसा येत नाही आहे ना, मी चांगलं बोलते ना, माझा आवाज लोकांना आवडेल ना. ही गोष्ट मी खूप लक्षपूर्वक म्हणजे लक्ष देते त्या गोष्टीकडे की हे व्हायला नको परत कधीच असं.